नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदच्या 87व्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यभर पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी होत आहे. दरवर्षी 3 डिसेंबर रोजी हा कार्यक्रम राज्यभर होत असतो. यंदा निवडणूकमुळे हा उपक्रम चंदगड तालुक्यातील मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या चंदगड तालुका पत्रकार संघाकडून बुधवारी दिनांक 19 डिसेंबर रोजी सालाबादप्रमाणे चंदगडच्या ग्रामीण रुग्णालयात होत आहे. या शिबिराचं उद्घाटन चंदगड न्यायालयाचे न्यायाधीश तसेच तालुका दंडाधिकारी, पोलीस निरीक्षक, गट विकास अधिकारी, ST आगार प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन 10 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता होत आहे. याचवेळी चंदगड न्यायालयात अंतर्गत न्यायविधी सेवाकडून आरोग्य सेवेविषयक सहभागिता या उपक्रमाने होत आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे चंदगड तालुका पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या तसेच चंदगड बार असोसिएशनचे पदाधिकारी यांची उपस्थिती असणार आहे. याबाबत संबंधित विविध खात्यांचे वरिष्ठ अधिकारी व बार असोसिएशनचे पदाधिकारी यांना चंदगड तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष सावंत भोसले यांच्या उपस्थितीत मराठी पत्रकार परिषदेच्या चंदगड तालुका डिजिटल मीडियाचे अध्यक्ष संपत पाटील, चंदगड तालुका पत्रकार संघाचे सचिव चेतन शेरेगार, संचालक संदीप तारेहाळकर, राहुल पाटील, मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडियाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे यांच्या उपस्थितीत सर्वांना शिबिराच्या निमित्ताने निमंत्रण पत्रिका भेट देऊन त्यांना निमंत्रण देण्यात आलं. आरोग्य शिबिराचा आणखी एक महत्त्वाचा भाग असल्यापैकी एक उपक्रम वेणुग्राम रोटरी क्लब बेळगाव आणि पत्रकार संघाकडून गुरुवारी 11 डिसेंबर रोजी कालकुंद्रे येथे आधुनिक कान यंत्राचं अल्पदरात वितरण होत आहे. शिबिराच्या निमित्ताने निमंत्रण पत्रिका देण्यापूर्वी सर्व पत्रकारांकडून उपाध्यक्ष संतोष सावंत भोसले यांना खास शुभेच्छा देण्यात आल्या.